श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच, कारण हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप असे पवित्र मानले गेले आहे, म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच. परंतु तुळशीची पूजा कशा प्रकारे करायची आहे, तुळशीला पाणी घालता वेळेस आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर यामुळे आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. तर या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे येणारे नवीन व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर तुळशीला हिंदू धर्मात पवित्र आणि पूजनीय मानले जाते. तुळशीमध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते, त्यामुळे तुळशीची पूजा केल्याने आपल्या आर्थिक समृद्धी समृद्धीचा मार्ग मिळतो. तुळशीची पूजा केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा संचार करत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणजे घरामध्ये तुळशीचे रोप योग्य दिशेला ठेवून त्याची पूजा नियमानुसार केल्यास विशेष फळ देखील आपल्याला प्राप्त होत असतो. शास्त्रानुसार तुळशी मातेची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचाही आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावर राहत असतो. म्हणजे तुळशी पूजेशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी आणि नियम देखील आहेत. म्हणजे धार्मिक शास्त्रानुसार तुळशीची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंची कृपा कुटुंबावर राहत असतेच. परंतु हे लक्षात ठेवायचं आहे की तुळशीची पूजा स्नान केल्यानंतरच करायची आहे. तुळशीला जास्त पाणी देखील घालू नये. शास्त्रानुसार सूर्योदयानंतर तुळशीला जल अर्पण. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे महत्त्व खूपच आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे देखील म्हणतात की भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णूंच्या पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे आणि त्यामुळे घरात सकारात्मकता येते. प्रमाणे तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालायचे नाही, कारण या एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा निर्जली उपवास असतो आणि ती श्री हरी विष्णूंच्यासाठी उपवास ठेवत असते. म्हणून आपल्याला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशी मातेला पाणी घालायचे नाही, कारण तिचं व्रत हे भंग होतं आणि तुळशी माता ही नाराज होत असते.
तुळशी मातेला जास्त पाणी घातले तर ती मरून जाते. म्हणजे बघा, पूर्वीच्या काळी रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचे वृंदावन हे मोठमोठे असायचे आणि मोठ्या वृंदावनामध्ये पेलाभर जरी तुम्ही पाणी टाकलं तर ती माती सहज शोषून घेत असे आणि त्यामुळे तुळस ही टवटवीत राहत असे. परंतु आत्ताच्या या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला जागा अभावी तुळ तुळशीचे रोप हे कुंडीमध्ये लावत असतात. त्यामुळे देखील म्हणून कुंडीमध्ये आपण जास्त तुळशी मातेला पाणी हे अर्पण करायचं नाही, त्यामुळे देखील ती मरून जाते. म्हणूनच आपल्याला पाणी हे थोड्या प्रमाणात तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तसेच प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुळशी मातेला कच्चे दूध हे अर्पण करायचे आहे. म्हणजे थोड्या पाण्यामध्ये तुम्हाला दोन चमचे कच्चे दूध हे तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देशी तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढते आणि घरात सुख समृद्धी येत असते. तसेच हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूंचे अवतार श्रीकृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणले. तुळशीच्या पानाशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाही, म्हणून भगवान विष्णूंना तुळशीचे पाणी घालताना त्यात चंदन मिसळायचे. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि घरात समृद्धी देखील येत असते. प्रमाणे एकादशीचा दिवस भगवान विष्णू आणि माता तुळशीला अतिशय प्रिय आहे. देवउठणी एकादशीचा दिवस तुळशी मातेसाठी अधिक खास मानला जातो. म्हणजे या दिवशी तिचे लग्न झाले होते. अशी स्थितीत एकादशीला तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये. या दिवशी तुळशी मातेचे व्रतही पाळले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने देखील तोडायचे नाहीत. तुळशीला दररोज सूर्योदयापूर्वी जल अर्पण करावे असे शास्त्रात म्हटले आहे, तर त्यानुसारच तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशी मातेला नेहमी सूर्योदयापूर्वी जल अर्पण करावे. आपण इच्छित असल्यास आपण सूर्योदयाच्या वेळी देखील जल अर्पण करू शकता. यावेळी जल अर्पण केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करतेवेळी नक्कीच हे भान ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी घालायची वेळ निघून जाणार नाही. तसेच तुळशीला ह्या दिवशी चुकूनही पाणी घालायचं नाही. म्हणजे बघा, कधी सुतक स्वैर असेल, तसेच महिलांना मंथली प्रॉब्लेम असतो, तर त्यावेळेस देखील चुकूनही तुळशी शेजारी देखील आपल्याला जायचं नाही आणि तिला स्पर्श देखील करायचं नाही आणि पाणी देखील अर्पण करायचं नाही. त्याचप्रमाणे तुळशी शेजारी जे काही आपले कपडे असतात तर ते देखील सुकत घालायचे नाही. तुळशी मातेला तुम्हाला पाणी अर्पण करायचं असेल तर लहान मुलं असतील तर त्यांना तुम्हाला पाणी हे तुळशी मातेला अर्पण करायला सांगायचे आहे. त्याचबरोबर तुळशी मातेसमोर तुम्हाला चपला वगैरे, कधी कधी लहान मुले पहा चपला वगैरे तुळशीपाशी काढत असतात, परंतु असं करणे खूप अशुभ मानलेलं आहे. तर काही हे गोष्टी आहेत, हे नियम आहेत, तर त्या नियमांचं देखील आपल्याला पालन हे अवश्य करायचं आहे.
आणि शास्त्रानुसार तुळशीमध्ये देवाचा वास असतो. या कारणास्तव प्रत्येक घरात तुळशीचे रोप हे लावले जाते, जेणेकरून घरात नेहमी सुख आणि शांती राहावी. तुळशीच्या रोपाची नियमित पूजा करावी हे आपल्या पूर्वजांपासून आपल्याला सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुळशीची पूजा नित्यनेमाने केली जाते. रोज सूर्योदयापूर्वी जल अर्पण करणे आणि संध्याकाळी तुळशीखाली तुपाचा दिवा हा लावायचा आहे. परंतु दिवा विझल्यानंतर तो लगेच काढून ठेवायचा आहे, कारण तुळशी पुढे जर विझलेला दिवा ठेवला तर तो अपशकुन मान अशुभ मानला जातो. त्याचप्रमाणे एकादशी आणि रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशी माता ही श्रीहरी विष्णूंसाठी व्रत करत असते. त्यामुळे देखील रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. एकादशीचा दिवस भगवान विष्णू आणि माता तुळशीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा, देवठणी एकादशीचा दिवस तुळशी मातेसाठी अधिक खास मानला जातो, कारण या मान्यतेनुसार या दिवशी तिचं लग्न झालं होतं. अशा स्थितीत एकादशीला तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये. या दिवशी तुळशी मातेचे व्रतही पाळले जातात. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने देखील तोडायची नाहीत. ते दक्षिण दिशेला तुळस ही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. जर आपल्याला तुळस ठेवायची असेल तर तुम्हाला उत्तर आणि पूर्व या दिशेला तुम्हाला ठेवायचे आहे की किंवा ईशान्य जो कोन असतो तर त्या ईशान्य कोनामध्ये देखील तुम्हाला तुळस ठेवायची आहे. परंतु तुम्हाला जा जागा जर कमी असेल किंवा जागा अभावी तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळशीचं रोप हे लावायचं आहे, परंतु दक्षिण दिशेला चुकूनही तुम्हाला तुळशी ठेवायची नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला रोजच्या रोज तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करता वेळेस तुम्हाला ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला तुळशी मातेसमोर बोलायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुळशी मातेचं वृंदावन असेल तर तिथे तुम्हाला तीन वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे जीवनामध्ये तुम्हाला सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसादी जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुळशीत्वा नमस्तुते या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर पुन्हा एकदा ऐका, तर मंत्र असा आहे की प्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुळशीत्वा नमस्तुते या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे अकरा वेळा. म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तुम्हाला जमेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला दोन मंत्र सांगितलेले आहेत. तर या मंत्राचा तुम्हाला रोजच्या रोज तुळशी मातेला जल अर्पण करता वेळेस हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र एकदम छोटासा आहे आणि सोपा मंत्र आहे.
जर तुमच्या तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार चांगला चालणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचे व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे का, कारण कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धन लाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तसेच जर तुमची मुले तुमचं काही ऐकत नसतील तर मग तुम्हाला तुळशीची तीन पाने आहेत तर ती तीन पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि तुमच्या मुलाला रोजच्या रोज तीन पाने आहेत तर ती तुम्हाला त्याला खायला द्यायची आहेत. असं केल्याने तुमचे जे मुलगा आहे तर तो तुमचं सर्व काही ऐकू लागेल. त्याचप्रमाणे आपण तुळशीची पूजा करत असताना हळदी कुंकू वाहत असतो, त्यावेळेस जर एखादी स्त्री तिथे आली तर त्या सुवासिन महिलेला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिच्या जो कुंकू लावलेला आहे तर तो कुंकू तुम्हाला तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या कपाळाला लावायचा आहे. यामुळे तुमची जी मुलं तुमचं ऐकत नाही, उलटसुलट बोलत असतात तर हे सर्व बंद होईल व त्यांच्या वागणुकीमध्ये तुम्हाला चांगला बदल हा नक्कीच जाणवेल. तसेच आपण रोजच्या रोज तुळशीची पूजा करत असताना आपण स्वतः नाही परंतु लहान मुलांना किंवा तुमच्या मिस्टरांना सांगून एखादं तुळशीचं पान आहे, रविवार सोडून ते एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि तो पान तुमच्या उजव्या कानामध्ये ठेवायचा आहे. कानाचा वरचा भाग असतो तिथे तुम्हाला तो दुमडून ठेवायचा आहे. तर यामुळे बघा तुमचा दिवस खूप उत्साहाचा, आनंदाचा जातो. अशा प्रकारे आपल्याला हे जे नियम आहेत तर त्या नियमांचं देखील पालन हे करायचं आहे आणि तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करता वेळेस हा मंत्र देखील बोलायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.